हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅरेग्राफच्या 8व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. मदभक्त या शब्दावरून दर्शविल्याप्रमाणे तो पूर्णपणे भक्तीमध्ये विशेष करून श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन, पादसेवन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या नवविधा भक्ती सेवेमध्ये संलग्न होतो. तर मदभक्त या शब्दावरून आपण जाणतो आहोत की हा भक्त आहे तो काय करतो आहे, या नवविधा भक्तीच्या सेवेमध्ये संलग्न होतो आहे. म्हणजेच तो सतत भगवान श्रीकृष्णांच्या कुठल्या ना कुठल्या तरी सेवेमध्ये संलग्न राहतो आहे. जसं भक्त सकाळी उठतो, सगळं आवरतो आणि भगवान श्रीकृष्णांचा जो देव्हारा आहे त्यात सगळं काही स्वच्छ करतो, भगवंतांचं पूजन करतो, भगवंतांची आरती करतो, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित ग्रंथ आहेत त्यांचं वाचन करतो, श्रवण करतो. घरात काही स्वयंपाक वगैरे कार्य करायचं आहे तर त्यावेळी भजन कीर्तन हे ऐकतो. नंतर असे असे हे जे भक्त आहेत ते छोटी छोटी कार्य करत असताना जे काही आपण वाचलंय, जे काही ऐकलंय त्याच्यावर चिंतन मनन करत असतात. तर अशा रीतीने हा भक्त दिवसभर कार्य करत असतो. जो स्वयंपाक केला आहे त्याचा नैवेद्य भगवंतांना दाखवला जातो. मग जो भगवंतांचा कृष्ण प्रसाद मिळतो आहे तो हा भक्त खातो. काही नोकरी, धंदा, व्यवसाय जे काही कार्य करायचं आहे ते हा भक्त भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करतो. संध्याकाळी भगवंतांविषयी काहीतरी वाचन करतो, कीर्तन करतो, एखादा सत्संग असेल तर त्याला जातो. तर अशा प्रकारे भक्त आहे तो एका पाठोपाठ एक अशी विविध कार्य भगवान श्रीकृष्णांना जीवनाचा केंद्रबिंदू ठेवून करतो. तर असा भक्त आहे, त्याबद्दल भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेचा जो 10.10 श्लोक आहे त्यामध्ये म्हणतात. तर तो आपण श्लोक वाचूया. भगवंत म्हणता आहेत, तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते. भाषांतर, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर अशा रीतीने भक्त कसे आहेत? तेषां सततयुक्तानां, जे भगवंतांच्या सेवेत सतत युक्त आहेत. तर स्वतःच अशा भक्ताला भगवान श्रीकृष्ण अशी बुद्धी देतात जेणेकरून तो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांकडे, भगवंतांच्या धामात, भगवंतांच्या सेवेसाठी जाऊ शकेल. आता आपण पुढे वाचूया. सर्व 9, 8 किंवा 7 किंवा निदान एका भक्ती सेवेमध्ये संलग्न होता येते. त्या योगे निश्चितच मनुष्याचे जीवन परिपूर्ण होते. तर अशा प्रकारे ही जी नवविधा भक्ती इथे सांगितली आहे, तर हे भक्तीचे नव विधी आहेत. यापैकी कुणीही कोणताही विधी करू शकतो. तर भक्त आहे तो कोणतीही भक्तिमय सेवा करू शकतो, मात्र ती पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने त्याने करायला हवी. तर आपण सगळे जाणतोच की हे जे नवविधी आहेत भक्तीचे, ज्याला म्हटलं जातं नवविधा भक्ती, तर ह्या प्रत्येक एका एका विधीचं आचरण करून आपलं जीवन सफल केलेले जे भक्त आहेत ते आपण सगळेच जाणतो. एकदा आपण त्याची उजळणी करूया. श्रवणम म्हणजे ऐकून ज्यांनी आपलं जीवन सफल केलं ते आहेत परीक्षित महाराज. कीर्तन म्हणजे बोलून ज्यांनी आपलं जीवन सफल केलं ते आहेत शुकदेव गोस्वामी. शुकदेव गोस्वामींनी श्रीमद भागवतम या ग्रंथाचं 7 दिवस 7 रात्र सलग कीर्तन केलं, म्हणजे हे भागवतम बोलले ते, आणि त्यांच्याकडून परीक्षित महाराजांनी हे भागवतम ऐकलं. पुढचे नवविधामधला आहे भाग आहे, तिसरा विधी आहे तो आहे स्मरण.
तर प्रल्हाद महाराज आहेत, त्यांनी भगवंतांचं सतत स्मरण केलं आणि आपलं जीवन सफल केलं. पादसेवनम, लक्ष्मी देवी आहेत ती सदैव भगवंतांच्या चरण सेवा करत असते. अर्चनम, तर अर्चन हा विधी आहे, पूजन अर्चन यामध्ये हा शब्द येतो. तर जे भगवान श्रीकृष्णांचे एक शक्तावेश अवतार आहेत पृथू महाराज, तर असे हे जे पृथू महाराज आहेत त्यांनी नवविधा भक्तीमधलं अर्चनम करून आपलं जीवन सफल केलं. वंदनम, जो अक्रूर आहे तो मथुरेहून कंसाच्या सांगण्यावरून वृंदावनमधून कृष्ण आणि बलराम यांना घेऊन जायला आला होता. त्या अक्रूराने वंदनम केलं. भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांच्या ठशांचं दर्शन घेतलं आणि वाळू म्हणजे वृंदावनातली जी वाळू आहे, जमीन आहे, त्याच्यावर भगवंत चालले होते, तर त्या जमिनीवर, त्या वाळूवर भगवंतांचं पायाचं चिन्ह होतं, ते त्यांना दिसलं होतं आणि त्याचं दर्शन या अक्रूराने घेतलं आणि भगवंतांना अतिशय सुंदर सुंदर प्रार्थना अर्पण केल्या अक्रूराने. तर अशा रीतीने वंदनम हा विधी करून अक्रूराने आपला जन्म सफल केला. दास्यम, तर हनुमान आहेत ते भगवंतांची दास्य भावनेत सेवा करतात आणि त्यांनी आपलं जीवन असं सफल केलं आहे. अर्जुन आहे तो भगवंतांचा सखा आहे आणि भगवंतांशी सखा भावात प्रेमाचं आदान प्रदान करून अर्जुनाने आपलं जीवन सफल केलं. आत्मनिवेदनम, तर बळी महाराज आहेत, राक्षसांचा असुर राजा, त्याने भगवंतांना सर्वस्व अर्पण केलं, ह्याला म्हटलं जातं आत्मनिवेदनम. तर ह्या एका विधीने बळी महाराजांनी आपला जो जन्म आहे तो सफल केला. आणि या सगळ्या नवविधा भक्ती आहेत त्या एका व्यक्तीने केल्या आहेत, ते म्हणजे अतिशय प्रसिद्ध असे अमरीश महाराज. त्यांनी सगळ्या नवविधा भक्ती केल्या, आपल्या संपूर्ण शरीराला, आपल्या तन मन धन विचार सगळ्याला त्यांनी भगवंतांच्या सेवेत लावलं. तर याविषयी कोणाला अधिक वाचायचं असेल, जास्तीचं वाचायचं असेल तर श्रीमद भागवतमच्या 9व्या स्कंधामध्ये अमरीश महाराजांची अतिशय सुरेख कथा येते, ती आपण वाचू शकता. तर सारांश रूपात काय आहे की कुणीही ही नवविधा भक्ती करू शकतो.
एका या नवविधा भक्ती सेवेच्या एका विधीमध्येही कुणाही जर संलग्न झाला तर तो आपलं जीवन सफल करू शकतो, परिपूर्ण करू शकतो. तर अशा प्रकारे आपण मद्भक्त हा जो शब्द आहे त्याविषयी या भागात जाणून घेतला आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.